केसापासून ते तळपायापर्यंत संपूर्ण शरीरातील नसा मोकळ्या करून हातपाय दुखणे, गुडघे दुखणे, कमर दुखणे या जॉईंट पेनच्या समस्येपासून सुटका करून देणारा घरगुती रामबाण उपाय. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. डोक्याच्या केसापासून ते पायाच्या नखापर्यंत सर्व नसा ज्या आहेत या मोकळ्या करून हात, पाय, कमर, गुडघे व तळपाय दुखीच्या समस्येपासून सुटका करून देणारा असा अत्यंत साधा, सोपा, घरगुती आणि रामबाण उपाय आज मी आपल्यासाठी घेऊन आले आहे. यामुळे सहजतेने या समस्या निघून जाण्यास मदत होते आणि उपाय अत्यंत साधा सोपा असल्यामुळे घरच्या घरी आपण कधीही करू शकतो. यामुळे आपल्याला शंभर टक्के फायदा होणारच आहे व अवघ्या एका वेळेसच्या वापराने लगेचच यापासून फायदा जाणवतो. इतका इफेक्टिव्ह परिणाम यापासून होणार आहे. तर यासाठी एका पात्रामध्ये किमान एक तांब्या भरून पाणी घ्यायचे आहे आणि येथे मी दोन चमचे भरून चहा पावडर घेतली आहे. ही चहा पावडर यामध्ये टाका व एक छोटासा आल्याचा तुकडा हा याप्रमाणे कुटून हे पाणी उकळायला लागले की यामध्ये टाकायचा आहे. व सेंधव मीठ, हे मीठ थोडेसे कुटून घ्या व कुटून घेतलेले मीठ यामध्ये टाका. साधारण दोन चमचे भरून मीठ यामध्ये टाकायचे आहे आणि सेंधव मीठ नसेल तर जे रोजचे खाण्याचे मीठ आहे ते देखील तुम्ही यामध्ये टाकू शकता. आणि येथे मी तुरटी घेतली आहे. तुरटी देखील थोडीशी कुटून साधारण अर्धा चमचा तुरटी यामध्ये टाका. याप्रमाणेही छान उकळवून तयार झाले की गॅस बंद करून की एका कपमध्ये प्रथम थोडेसे आपल्याला सहन होईल इतपत कोमट पाणी टाका व याप्रमाणे आपल्याकडे जर रंगीबेरंगी खडे असतील म्हणजेच पेबल्स असतील किंवा जर याप्रमाणे नसतील तर याप्रमाणे गुळगुळीत असे छोटे छोटे खडे यामध्ये टाकायचे आहेत. व जे पाणी आपण तयार केले आहे हे पाणी गरम गरम असताना यामध्ये लगेचच गाळून घ्या आणि रात्री झोपण्यापूर्वी या पाण्यामध्ये किमान दहा ते पंधरा मिनिटे आपले तळपाय बुडवून ठेवायचे आहे. या पेबल्समुळे ॲक्युप्रेशर होते व जे आपण पदार्थ वापरले आहेत यामुळे आपल्या शरीरातील नसा मोकळ्या होतात व आपले हातपाय दुखणे, गुडघे दुखणे, कमर दुखणे या ज्या समस्या आहेत या सहजतेने कधी बऱ्या झाल्या हे देखील आपल्याला लक्षात येत नाही. अवघ्या एका वेळेसच्या वापराने लगेच फायदा जाणवतो. परंतु तुम्ही आठवड्यातून दोन वेळेस करत चला, म्हणजे वारंवार आपल्याला या समस्या जाणवणार नाहीत. आणि हो, अति जास्त जर दुखणे असेल ना तर याप्रमाणे राईचे तेल घेऊन कोमट करून रात्री झोपण्यापूर्वी ज्या ठिकाणी आपल्याला दुखत आहे त्या ठिकाणी या तेलाने मसाज करत चला, म्हणजे कितीही त्रास असेल तरी देखील निघून जाण्यास नक्कीच मदत होणार आहे. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.